हाय, मी नीलम. आपण आता सध्या सुट्टीमध्ये लहान मुलांच्या katha भरपूर ऐकल्या, त्या सगळ्यांना खूप छान आवडल्या, पण सगळ्यांनी छान रिस्पॉन्स पण दिला. म्हणून आज अशीच एक गोष्ट सांगायची इच्छा झाली. त्याचं नाव आहे सुनेची हुशारी. लहान मुलांची katha सुनेची हुशारी. एक पुराणी गोष्ट आहे. निमाड अंचलमध्ये नर्मदा नदीच्या किनाऱ्यावर एक गाव होतं बरं का. त्या गावामध्ये एक शेतकरी राहत होता. त्याची सून फार हुशार व चतुर होती, परंतु तिला मदतीला कोणीही नव्हते. रक्षाबंधन सण जवळ आला होता. एके दिवशी नदीघाटावर स्त्रियांची चर्चा चालली होती. नदीवर पाणी भरायला आलेल्या मुलींना रक्षाबंधनाला कुणी चुलत भाऊ वगैरे घरी न्यायला येणार आहेत याची चर्चा चालू होती. शेजारची विमला पारू म्हणजे त्या सुनेला विचारत होती, तुला राखीबंधनाला कोण बोलवायला येणार आहे? तेव्हा पारू बोलली, माझे घरी तरी कोणी नाही, तेव्हा कोण येणार? मला माहेरी राखी बांधायला कोण नेणार? ही नदीघाटावर चालणारी चर्चा एक ठग चोरून ऐकत होता. त्याने पारूच्या घरी जायची योजना आखली. पारूच्या पाठोपाठ तो घरी नदीकाठावरून जाऊ लागला. घरी पोहोचला. पारूचा सासरा शेतकरी अंगणात बसला होता. ठगाने शेतकऱ्याला रामराम केला. मी तुमच्या सुनेचा दूरचा नातेवाईक मामा आहे. लग्नावेळी मी परदेशी गेलो होतो, त्यामुळे लग्नाला येऊ शकलो नाही. रक्षाबंधनाला मला आठवण आली म्हणून मी तिला घेऊन जायला आलो आहे. शेतकरी फार खुश झाला. माझ्या सुनेला राखीबंधनाला घेऊन जायला कोणीतरी नातेवाईक आला. शेतकऱ्याने आतल्या खोलीत जाऊन आपल्या पत्नीला सुनेला घेऊन जायला नातेवाईक आला आहे, त्याला 4-5 दिवस घेऊन जाऊ दे. परंतु सुनेने त्याच्याबरोबर जायला नकार दिला. सुनेने सासू सासऱ्यांचे ऐकले नाही. लाचारीने सुनेला जबरदस्तीने जायला तयार व्हावे लागले. अंगावर सर्व दागिने घालून त्या गुंड ठगा म्हणजे त्या मामाबरोबर जायला पाठवले. ठग मामा व ती सून घोडीवर बसून जाऊ लागले बरं का. तर मामाने चोर डाकू लुटारू यांची भीती दाखवून सुनेच्या अंगावरचे सर्व दागिने काढून घेऊन आपल्याजवळ घोडीवरून जात असताना घनदाट जंगल आहे, जंगलात दोन ठग साक्षीदार येऊन मिळाले. अरे वा साक्षीदार, आज तू मालाबरोबर देखणी मुलगी पण घेऊन आलायस. साक्षीदाराचे हे वाक्य ऐकून ठग मामाला राग आला. तो म्हणाला, हा माल म्हणजे दागिने हा माझा आहे, माझी मुलगी आहे. वादावादात त्या ठगांमध्ये वाद होऊ लागले. ते आता आपसात भांडू लागले. त्यांचा वाद आता अगदी हातघाईवर आला. हा प्रकार पाहून सून घाबरून गेली, पण तिने पुढे सर्व खंबीरपणे प्रसंगाला सामोरे जायचे ठरवले. सूनबाई म्हणाली, तुम्ही का भांडायला लागला? तुम्हाला मी एक खेळ देणार आहे, त्यामध्ये जो जिंकेल त्याच्याबरोबर जाणार आहे. मी 3 दिशेला 3 बार तीर मारणार आहे. जो पहिला बाण आणेल त्याच्याबरोबर मी जाणार आहे. अर्थात तुम्ही सगळे भाऊ भाऊ माझे मामा आहात. ठग मामांना तिला काय म्हणायचे ते समजले. सुनेने त्याच्या हातात 3 तीर व 3 तीरकानेट दिले. सुनेने ते 3 तीर बाणाने लांब गवतात फेकले. ते 3 ठग मामा बाण आणायला जोरात पळत सुटले. तिघेही जीव तोडून पळू लागले. पळत असताना तिघेही ठग मामा थकून बसले. तेवढ्यात बहुने अंधारामध्ये एका उंच झाडावर लपून बसली. उशिराने दमून भागून तिन्ही ठग मामा परत आले तर त्यांना ही बहू म्हणजे ही मुलगी दिसेना. मुलगी तर फार हुशार निघाली, आम्हाला उल्लू बनवून मूर्ख बनवून पळवून गेली काय? एक जण मामा म्हणाला, चला आपण शोधूया, तिच्या पिशवीमध्ये सोनं चांदी पुष्कळ आहे. तिघेही ठगमामा पळत सुटले. ठग दमल्यानंतर नेमके बहु मुलगी ज्या झाडावर बसली होती त्या झाडाखाली विश्रांतीला बसले. 2 ठगमामांना झोप लागली. झाडावरून बहु सून हे बघत होती. मग ती सून तिच्या बांगड्यांचा आवाज जागा असणाऱ्या ठगमामांच्या कानावर पडला. ठगमामा ओरडला, कोण झाडावर लपलाय? चतुर्भऊ सून म्हणाली, ठगमामा झाडावर या. मामा तुमच्या जिभेला काय झालंय सांगा. मामाने तोंड उघडून जीभ बाहेर काढल्याबरोबर तिनं चतुर्भाऊ म्हणाली, अगं ठगमामा झाडावर या. मग ठगमामा ओरडला, कोण झाडावर लपलाय? चतुर्भाऊ म्हणाली, ठगमामा झाडावर या. मामा खुश होऊन झाडावर भरकन चढला. भाऊ त्याच्याबरोबर गोड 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 शब्द बोलली आणि मामा तुमच्या जिभेला काय झालंय ते सांगा. मामाने तोंड उघडून जीभ बाहेर काढली. काढल्याबरोबर छोट्याशा हाताऱ्यानं तिनं जीभ कापली व नाक पण कापलं. ठगमामा अचानक झालेल्या हल्ल्यामुळे बुचकळ्यात पडला, घाबरला. तेवढ्यात सुनेनं त्याला झाडावरून ढकलून दिलं. ठगमामा खाली झोपलेल्या 2 ठगमामांच्या अंगावर पडला. झोपलेल्या 2 ठगमामांच्या अंगावर काय भूत पडलं असं वाटले आणि दोघेही उठले व भीतीने भूत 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 असं म्हणून मागे न बघता पळत सुटले. झाडावरून पडलेल्या जखमी ठग मामा त्यांच्या पाठोपाठ ओरडत ओरडत रंग सांडत पळत सुटला. पुढचे दोघे याला बघून जोरात पळत सुटले. हुशार बहू झाडावरून खाली उतरली व पिशवी काखेत धरून आपल्या गावाकडे पळत सुटली.
पळत पळत घरी आल्यावरच थांबली. घरी पोहोचल्यावर आपल्यावर आलेल्या संकटाची बातमी तिनं सर्वांना सांगितली. ती म्हणाली, जर मी धाडसीने व हुशारीने काय केलं नसतं तर मी आज इथे दिसले नसते. जो घरी आला होता तो ठग होता, माझा मामा नव्हता. घरातल्या सगळ्यांनी सुनेचे तोंड भरून कौतुक केले. असे धाडसाने व अक्कल हुशारीने माणसांची संकटे दूर होतात. धन्यवाद.